हा येऊन मला मिठी मार, ह्याला सांगशील का प्लीज, असं झालं होतं मला. पण
okay.
How you doing? <laughs>
चोमडा यार हा किती स्वतः काय करते, बाकीच्यांनाही काय करायचं नाही.
पहिले खूप स्वागत दोघांचं. कसे आहात?
Thank you so much.
ऑल व्हाईट डॅशिंग बसलेले दोघंही.
<laughs>
आरपारचं प्रमोशन जोरदार सुरू आहे. मी रील्सही बघते. काय फिलिंग आहे? कारण का पहिल्यांदा ही जोडी आम्ही बघतोय आणि खूप कमाल, कारण का हृता आणि तू तर इंडिव्हिज्युअल क्रश आहातच लोकांचं, पण आता जेव्हा ती जोडी एकत्र येते ना तेव्हा अजूनच धमाल येणार आहे बघायला. किती फॉर्च्युनेट फील करता एकमेकांसोबत काम करताना पहिल्यांदा?
मला खूप भारी वाटतंय या कोलॅबसाठी.
हां.
मला आत्ता खूपच जास्त चांगलं वाटतंय, कारण तू जसं म्हटलीस तसं कदाचित एक इंडिव्हिज्युअली एक वेगळे फॉलोअर्स आहेत आमचे आणि कदाचित ते आम्हाला एक काहीतरी रोमॅन्टिक अँगलने आमच्याकडे बघतात इंडिव्हिज्युअली. पण जर आम्ही एकत्रित येऊन एक रोमॅन्टिक फिल्म करतोय आणि ती पण अशी फिल्म की जी आत्ताच्या काळातल्या लोकांना, मुलांना आपलीशी वाटेल, त्यांची गोष्ट वाटेल, त्यांचं म्हणणं वाटेल आणि त्याचं प्रेझेंटेशन पण आमच्या टीममुळे इतकं आत्ताचं फ्रेश जर झालंय तर आम्ही खूपच एक्सायटेड आहोत.
येस.
आत्ता आम्ही जे काही काम केलंय ते आम्हाला माहिती आहे की त्या फिल्ममध्ये आम्ही काय काय केलंय. ती केमिस्ट्री जेवढ्या लोकांनी आतापर्यंत फिल्म बघितली आहे, जिथे जिथे स्पेशल स्क्रीनिंग झाल्यात, त्याच्यानंतर आम्हाला जे पहिली रिॲक्शन येते की तुमची केमिस्ट्री खूप छान वाटते, तर त्यांच्याकडून हे पहिली प्रतिक्रिया दरवेळेला मिळणार तर आम्हाला त्याचा खूप जास्त आनंद आहे. तर ही केमिस्ट्री लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्याव्या याच्यासाठी आम्ही खूप जास्त उत्सुक.
तर मला असं वाटतं हा इंटरव्ह्यू पण लोक असं हार्ट असं करूनच बघत असतील आणि पूर्ण मूवी पण असंच बघणार आहेत.
<laughs>
पण हृता, काय सांगशील ललित सोबत काम करताना, आणि असं नाही वाटलं की यार आधी का नाही आपण एकत्र काम केलं? <laughs> खूप वेळा वाटलं.
खूप. <laughs>
खूप आमचं, मला आठवतंय हे एक्झॅक्टली मी म्हटलं त्याला जेव्हा मी अलिबागला शूट करत होतो.
येस.
आमचं जे तुम्ही ग्लिम्सेसमध्येही पाहिलंय, टीझरमध्ये दोघांनी व्हाईट कपडे घातलेत, तेव्हा मी त्याला म्हटलं यार ॲक्च्युली आमच्या पहिल्या फोटोवरची ती जे म्हणणं आहे तो आणि तिचं, ते ॲक्च्युली आमचं एकमेकांसाठी, म्हणजे माझं डेफिनेटली म्हणणं होतं की तू मला आधी का नाही भेटलास, तर हे मी डेफिनेटली त्याला म्हटलं, कारण मला जेन्युअनली खूप असं वाटलं की यार, पण then again may be मला असं वाटतं की when the time is right, yeah, when the
येस. हो. You are destined for this project, yeah.
yes.
time is right, everything falls in place. या बाबतीत आणि Aarpar म्हणजे जेव्हा तुम्ही शूट करताना कदाचित तुम्हाला अंदाज येत नाही की ह्याचं काय होणार आहे, कसं होणार आहे, पण आता फिल्म बघितल्यावर असं वाटतं की नाही, thank God की ह्याच्या आधी आम्ही एकत्र काम नाही केलं आणि आम्ही
<laughs>
<laughs> Okay okay, yes.
आरपारमध्येच एकत्र काम केलं.
आणि तुमच्या दोघांचा वाढदिवसही सेम दिवशी,
12 सप्टेंबर.
12 सप्टेंबरलाच आहे.
बर्थडे 12 सप्टेंबरला मूवी ही.
12 सप्टेंबरलाच मूवी रिलीज होते, कारण शुक्रवार येतोय.
येस.
या या
आणि पण बर्थडे ट्विन आहात तुम्ही, पण स्वभावाच्या बाबतीत किती ट्विन आहात, किती साम्य आहे दोघांमध्ये किंवा किती विरुद्ध आहात?
तर असे कामाच्या बाबतीत बऱ्याचशा गोष्टींना घेऊन साम्य आहे.
हो,
कामाबद्दल जे वाटणं आहे, इंटेन्शन आहे, ज्या पद्धतीचं काम करायची इच्छा आहे, ज्या पद्धतीचं काम आवडतं, याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये खूप जास्त साम्य आहे, खूपच जास्त साम्य आहे.
सिमिलर.
पण माणूस म्हणून आम्ही ऍक्च्युली खूप तसे वेगळे आहोत, म्हणजे खूप गोष्टी तशा वेगळ्या आहेत. <laughs>
या,
येस. आणि नुकतीच तू कारही घेतलीस, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स. आम्ही पोस्ट पाहिली. ऑल्सो तू को प्रोड्युसर आहेस या चित्रपटाचा, सो त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
Producer म्हटलं की एक वेगळीच जबाबदारीची अशी फिलिंग येते की कसं होणार, कारण का आपण जेव्हा फक्त ॲक्टर म्हणून काम करतो तेव्हा आपण आपलं ते एकच काम करत असतो, पण producer is very big thing.
बरोबर.
Producer होणं ह्या प्रोजेक्ट म्हणजे हा आरपारचा प्रोजेक्ट तुझ्यासाठी किती स्पेशल आहे, प्रोड्युसर म्हणून सुद्धा आणि ॲक्टर म्हणून सुद्धा?
तो मला फार मला म्हणायचं की माझ्या अंगावर खरंच खूप जास्त लोड नाही आला, कारण आमचे जे प्रोड्युसर आहेत नामदेव सर आणि रितेश सर, जे लिऑन्स मीडिया जे आहे, ज्यांनी ही धुरा सांभाळली आणि त्यांची खरं तर ही पहिली फिल्म आहे, पण त्यांनी जो विश्वास टाकला आमच्या सगळ्यांवर, गौरववर, कारण गौरवची पण ही पहिली फिल्म आहे, पण तरीसुद्धा त्यांनी तो विश्वास टाकला की ओके तुम्ही ही करा फिल्म, आणि त्यांनी कुठेच इंटरफेअर नाही केलं, काहीच आम्हाला कधीच की हे असं करूया तसं करूया, त्यांनी तर पूर्ण फ्रीडम दिला आम्हाला. तर को प्रोड्युसर म्हणून मग माझं काम आणखी सोपं होऊन जातं, कारण जर तुमच्यावर कोणीतरी एवढा विश्वास टाकत असतं तेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला तुमचं काम चांगल्या पद्धतीने करायचं आहे, आणि मग तुम्ही ते चांगल्या पद्धतीने करायला तुम्हाला ते फ्रीडम सुद्धा मिळत असतं. आणि त्याच वेळेला मग जी टीम मिळाली, मग त्यात सगळे झालेत आमचे सगळे टेक्निशियन्स, सगळे HODs, सगळे ॲक्टर्स, सगळे लोक, ते मला वाटतं की ते ह्या प्रोजेक्टसाठीच म्हणजे इतके परफेक्ट होते. तर ते जिग्सॉ पझल जे आहे आमचं ते पूर्ण झालं. प्रत्येक एक एक तुकडा येऊन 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 त्यांनी हे चित्र पूर्ण केलंय, आणि त्यामुळे मला वाटतं की मला खरंच खरंच मला फार काही नाही करावं लागलं या सिनेमासाठी.
And I should tell you guys की आपण आत्तापर्यंत फक्त कबीर सिंग अशा मूवीजबद्दल बोलत होतो, पण I am sure की 12 तारखेनंतर आरपारबद्दल सगळे बोलतील, कारण का इतके कॉन्फ्लिक्ट्स आहेत या, मी जे बघितलं टीजरमध्ये खूप सारे कॉन्फ्लिक्ट्स आहेत, म्हणजे नक्की काय घडते आम्हाला खूप कन्फ्युजन आहे. I guess ते 12 तारखेलाच कोडं सुटणार आहे.
<laughs>
पण रिअल लाईफमधले असे कॉन्फ्लिक्ट जेव्हा येतात तेव्हा तुमचा त्याच्याशी डील करण्याचा एक कसा लुकआउट असतो, किंवा संपूर्ण प्रमाणात नाही पण काही प्रमाणात सेम आपल्या लाईफमध्ये, रिअल लाईफमध्ये कॉन्फ्लिक्ट असतात, त्याबद्दल डीलिंग पॉवर कशी आहे तुमची?
ती अगेन I feel की फेजेसवर आहे. म्हणजे आत्ताची डिलिंग पॉवर फारच बॅलन्स्ड आहे, पण प्राची अमर तसे एक्स्ट्रीम आहेत, म्हणजे त्यामुळे मला असं वाटतं म्हणूनच ती गोष्ट अजून आपली, म्हणजे आपली आहे असं वाटतं. कारण एक ट्वेंटीजमधले जे काही असतं, जे काही प्रेमासाठी हा जो काही वेडेपणा करायचा असतो, तो सगळे ते दोघं, आणि ते दोघं खूप एक्स्ट्रीम इंडिव्हिज्युअल्स आहेत, आणि ते दोघं एकत्र आल्यावर काय होतं, म्हणजे युजली आपण म्हणतो अपोजिट्स अट्रॅक्ट, पण ही दोघी एक्स्ट्रीम <laughs> इंडिव्हिज्युअल्स एकत्र आले त्यामुळे काय होतं.
येस, अल्लडपणा. हां. ओके.
त्यामुळे आत्ता माझी डिलिंग पॉवर I would say मी तशी बऱ्यापैकी बॅलन्स्ड आहे.
पण आधीची मी असते तो ऑब्व्हियसली मी अशी पटकन लगेच एकदम मला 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 I was very impulsive, I was very aggressive. आता जरा हां, त्यामुळे आता जरा ठीक आहे.
Balance करणारा व्यक्ती पण आला आता, होऊन जाता. <laughs> येस, ललित, तुझी कशी आहे ही बॅलन्स करण्याची?
मी खूपच इम्पल्सिव्ह आहे, त्याच्यामुळे मला माहीत नाही मी कसा वागीन किंवा काय करीन, तर त्यातनं बऱ्याचदा गोष्टी घडत असतात. तर माझं माइंड आणि बॉडीचं सिंक नाहीये फार, तर त्यामुळे बॉडीला, हा, तर ते बॉडीला कळेपर्यंत माइंडने काहीतरी वेगळं सांगितलेलं असतं किंवा मग हार्टने काहीतरी वेगळं सांगितलेलं असतं, त्याच्यातून काहीतरी घडलेलं असतं, तर गोष्टी घडून जातात बऱ्याचदा आणि तर त्यामुळे ते बऱ्याचदा वोलाटाईलच असतं.
दिल की सुरू या दिमाग की. येस, पण ह्या मूवीमधल्या कोणते कोणते सीन्स तुम्ही त्या एज ग्रुपमध्ये रिलेट करू शकतात की हा यार, हे ऐसा मेरे साथ हुआ था, असं म्हणजे एखादा सीन शूट करताना एक असा आपण बॅक ऑफ the mind विचार करतो ना की हा, ह्या वयात तसं हे होत असतं, तो एक सीन मला सांगा.
नाही, भरपूर सीन आहेत
हां.
खूप आहेत, मी you can't name one.
ह्या सिनेमातले असे
हो.
की ते असं वाटणारे लोकांना की हे असंच होतं, हे असंच होतं.
अरे हां,
आणि आम्ही जेव्हा सिनेमा कंप्लीट केला त्याच्यानंतर आमचा एडिटर असेल फैजल, जो तसा युथ म्हणजे यंग नाहीये तसा, पण तरी सुद्धा तो म्हणतो की मला अरे ऐसे ही होता है, तो म्हणाला ऐसे ही हुआ था. तर कुठल्या ना कुठल्या तरी जे त्या लाईफमध्ये कधी ना कधीतरी कुठेतरी कुठला तरी एक तुकडा आहे या सिनेमातला जो प्रत्येकाबरोबर घडून गेला असेल, घडला असेल.
करेक्ट.
कदाचित तुम्ही तसे रिॲक्ट झाला नसाल, पण तुम्हाला असं वाटलं असेल त्या क्षणी की मला असं रिॲक्ट व्हायचंय, जे आमचे कॅरेक्टर रिॲक्ट होतात, कारण त्यांना काही धरबंध नाहीये त्याचं,
रिॲक्ट व्हायला पाहिजे होतं.
<laughs>
हे कोणाला घाबरत नाहीयेत, काही नाही करत. पण अशा खूप गोष्टी आहेत, खूप जास्त गोष्टी आहेत अशा.
तू असं पिनपॉईंट नाही करू शकणार.
नाही का?
तुला तू आज फिल्म बघितली तर तुला काहीतरी वेगळं हिट होईल आणि उद्या बघितल्यावर तुला असं होईल की ओ शिट, आता हे पण होतं. म्हणजे असं होऊ शकतं.
ओके.
It also depends on तू कुठल्या आता मेंटल तुझं काय आहे.
<laughs> म्हणजे इन सिम्पल वर्ड्स, 10 वेळा तरी हा मूवी बघाच बघा.
Exactly, yeah.
<laughs> म्हणजे प्रत्येक सिच्युएशन वेगळी कळेल कोणासोबत जात आहे.
It also depends की तुम्ही कोणाबरोबर बघताय.
येस, सो डिपेंड्स तुम्ही किती जणांना घेऊन जाताय, दिवस पण ठरवा कोणत्या दिवशी कोणाला घेऊन जायचं.
या या
पण येस, खूप सारे याच्यामध्ये सीन्स असे आहेत की तू जसं म्हणालीस की रिलेट करू शकतो. तुम्हाला एकदम मेमोरेबल राहिलेला असा एक सीन कोणता आणि खूप जास्त चॅलेंजिंग वाटलेला तो सीन, इमोशनली असू दे किंवा खूप जास्त त्या सीनसाठी द्यायचं होतं तुम्हाला, असं कोणता सीन?
पूर्ण फिल्म.
<laughs>
ऍक्च्युली मी आत्ता बोलणार तो ऑलमोस्ट 99% सीन आहेत.
गुळ जुळतायत तुमचे इकडे.
हो.
मग तेच म्हणणार होतो की असे सगळे सीन आहेत की असं वाचल्यावर व्हायचं, आज हा सीन आहे.
हा.
नो, आणि you won't believe, म्हणजे पॅकअप झालं, झोप येते, सगळे जागे.
हो.
नेक्स्ट डे उठल्यावर सगळ्यांच्या डोळ्याखाली अरे म्हणजे आपल्याला दिसत
पण तोच त्या सीनचा विचार करत होता तुम्ही की अच्छा
हो, आणि म्हणजे असं एकदाही नाही झालं की
too much of pressure, pressure.
इंटेन्स.
अरे आज थोडं हलकं काम आहे, असं कधीच नव्हतं.
हा हा, हलकं काम.
किंवा आज हा
बरं चल, हलक्यातलं हलका काय सीन होता, म्हणजे काय साधारणपणे? म्हणजे मला असं वाटतं की तोही आम्हाला कठीणच वाटेल.
नाही, कठीण म्हणण्यापेक्षा काय होतं ना, त्याच्यामधले चॅलेंजेस खूप वेगवेगळे होते प्रत्येक सीनचे.
इमोशन्स.
इमोशनल चॅलेंजेस खूप वेगळे होते, किंवा जरी रोमॅन्टिक करायचे असतील तरी सुद्धा ते रोमॅन्टिक नेहमीच्या पद्धतीने नव्हते करायचे, तर त्याच्यामुळे त्याचे सिच्युएशनल चॅलेंजेस खूप वेगळे होते, फिजिकल प्रॅक्टिकल चॅलेंजेस बऱ्याचदा खूप वेगवेगळे होते. तर अशा सगळ्या याच्यातनं आणि आमचे प्रॅक्टिकल चॅलेंजेस म्हणजे तेव्हाचे की आम्ही जिथे करतोय तेव्हा बाजूला आवाज होत आहे, मेट्रोचं काम चालू आहे, नाही चालू आहे, आम्ही सिंक साऊंड करतोय, तर ते चॅलेंजेस वेगळे होतेच होते.
आणि सिंग साऊंड आहे फिल्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी खूप होत्या, पण प्रत्येक सीनला आम्ही ऑन the edges होतो, प्रत्येक सीनला आम्ही ऑन the age होतो.
या, म्हणजे आम्हाला दुसरा ऑप्शनच नव्हता, म्हणजे कारण it is that moment. मग ते निघून गेल्यावर तुम्ही हे नाही करू शकत की अरे मी I could have done better. See, when you see the film किंवा तुम्ही काम बघितल्यावर तुम्हाला असं वाटतच राहतं की ओके, मी इथे अजून बेटर करू शकले असते असं. पण एवढी तरी आपण ऑनेस्टी असते की ओके, त्यावेळेला मी 100% देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 100% खूप जास्त आहे, पण जो काही जेवढं जमतंय तेवढं हा करायचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्या परीने जे काय.
आणि आम्हाला मुभाच नव्हती अगं, व्हेरी फ्रँकली. म्हणजे तू फिल्म बघ, मग तुला कळेल की म्हणजे अँक्शियसच आहे.
येस.
म्हणजे मी पहिल्यांदा बघितलं, आता मीच परफॉर्म केलेलं आहे, आम्हीच दोघं आहोत त्यात, पण मलाच टेन्शन येत होतं की हे काय करणार आहेत दोघं पुढे असं. कारण जेव्हा आपण थर्ड पॉईंट ऑफ व्ह्यूने बघतो तेव्हा, आणि लकीली आमच्या टीममध्ये असं आहे की जे स्वतःचं काम असं बाहेर थर्ड पॉईंट ऑफ व्ह्यूने बघू शकतात, म्हणजे आमची ऑब्जेक्टिव्हिटी अजून संपली नाही आहे टुवर्ड्स आमच्या कामाकडे बघायची.
येस.
So that is also very good I feel. त्यामुळे असं कुठला दिवस इझी होता नाही,
नाही. आज क्या चॅलेंज है नया, आज क्या सीन
हो,
अभी
लेके आया?
हे रोज होते, हे रोज होते.
तो नाही. म्हणजे आमच्या नावच सोपं नाहीये ग, कसं काही सोपं असेल, म्हणजे काहीच नाही, आरपारच आहे सगळं.
येस. पण तू म्हणालीस की तुम्ही आधी एकत्र काम केलं नव्हतं, हा पहिलाच प्रोजेक्ट आहे.
त्यामुळे
आईस ब्रेकर पॉईंट लागतो ना आपल्याला, पहिला सीन एकत्र कोणता केला होता आणि तेव्हा कळलं की ये तो अपने माझ्यातलाच आहे हा, पण तो एक पॉईंट कोणता होता?
काही आम्हाला वेळ नाही मिळाला आईस ब्रेक वगैरे करायचा, काहीच नाही.
सीनमध्ये जाऊन गेला.
कारण पहिला सीन तर भांडणाचा होता अगं.
ओके.
म्हणजे असंही नाही की काही मैत्रीचे सीन्स वगैरे, असं आमची फिल्म डायरेक्ट मुद्दा आहे, डायरेक्ट सुरू होते, त्यामुळे असंही काही नव्हतं.
हा हा. बरोबर.
आणि अगं म्हणजे शूटला जायच्या आधी आम्ही दोनदा स्क्रिप्ट पण वाचली पूर्ण तशी, म्हणजे तिघं बसून, की हे दोघं माझ्या घरी आले होते आणि एकदा तरी वाचूया रे असं, म्हणजे असं करत आम्ही ते वाचलंय.
हम्म. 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 हा.
त्यामुळे आईस ब्रेक मग कसं आता, पण आमच्यात तसा ऑकवर्डनेस काहीच नव्हताच, म्हणजे कारण एकमेकांबरोबर काम जरी केलं नसलं तरी एकमेकांची कामं बघितली होती.
हम्म. बघितले.
आणि इंटेंट आणि अप्रोच हाच होता ना की आपल्याला म्हणजे ठीक आहे, मैत्री झाली तर ठीकच आहे, पण को ॲक्टर्स म्हणून काम करायचंच आहे. म्हणजे जे असं मला असं वाटतं तो दोघांचाही अप्रोच आहे.
True.
म्हणजे कारण म्हणजे हृता ललित नंतर मित्रमैत्रिणी होतील ना हा वेगळा मुद्दा आहे. प्राची अमर प्रेमात आहेत तर ते प्रेमातच आहेत. म्हणजे त्यात आता प्राची आणि अमरची मैत्री होऊ दे तेवढा वेळच नाही आहे अगं. म्हणजे असे नाही की आमचं प्रेप एक 3 महिने चाललंय, 4 महिने, काही नाही. We just met, we read the film आणि we started shooting.
Yes.
त्यामुळे आम्हाला असं काही आईस ब्रेक, पण तरीही म्हणजे मला असं वाटतं तरी मग त्याचं क्रेडिट ललितला आहे, because he was always welcoming. आणि कारण मी तशी पटकन जाऊन हा बोलणारी नसल्यामुळे त्यांनी ती वेळच म्हणजे दिलीच नाही.
तो असं पंप्ड असतो नेहमीच. हा.
म्हणजे की तो डायरेक्ट येऊन, मग I still remember, तुला माहीत नाहीये, मी त्याला I think पुण्यालाच जेव्हा तुम्ही आधी गेला होतात, मी नंतर आले आणि हाय करत त्यांनी मला डायरेक्ट मिठी मारली.
हा.
तर मी तशी इतकी मला नाही पटकन रिसीव्ह करता येत, म्हणजे ठीक आहे प्रेम वगैरे ठीक आहे, पण मी लांबून दाखवू शकते मी फार.
ओके. हा.
तर मी गौरवला म्हटलं हा येऊन मला मिठी मार, ह्याला सांगशील का मुली, असं झालं होतं मला. पण he is that giving या हा.
That is Lalit.
तर मला असं मग मला कळलं ओके ठीक आहे, ह्याचा हाच अप्रोच आहे, ठीक आहे ओके कळलेलं आहे आपल्याला वगैरे असं. पण त्यामुळे तो आईस ब्रेक तसा हवा असेल तर मग तो त्यांनीच केलेला आहे या मोर ऑफ.
त्याने केलं.
आणि मग ते जे सीन्स मधून जे झालंय तेच
कारण ही प्रेमात पडण्याची फिल्म नाहीये, ही प्रेमात असण्याची फिल्म आहे.
सेम असण्याची.
एक्झॅक्टली या
आणि प्रेमात हे आहेत हे वाटलं पाहिजे सतत सतत, जरी ते भांडत असले तरी सुद्धा ते प्रेमात आहेत एकमेकांच्या.
या सतत. हो
मला पटकन जाणवलं की ह्या दोन किती वेगळ्या गोष्टी आहेत, प्रेमात पडणं आणि असणं.
हो, पडणं खूप सोपं आहे, खूप.
हो. धडपडणं पण वेगळं.
पण असणं is Real challenge, म्हणजे जेन्युइनली.
yes.
आणि आत्ताच्या काळात तर जास्त, म्हणजे त्यामुळे या.
येस, पण तुम्ही जसं म्हणाल की वेगवेगळे प्रोजेक्ट तुम्ही सिलेक्ट करता, दोघांचीही ती क्वालिटी तुम्हाला आवडते. मला एकमेकांचं असं काम सांगा की तुम्हाला खरंच जेन्युनली ते बघताना आवडलंय आणि तेव्हा तुम्ही कॉम्प्लिमेंट दिली आहे जेव्हा ह्या मूवीचं शूट तुम्ही एकत्र स्टार्ट केलं त्या कामाचं, असं फेवरेट आवडलेलं काम कोणतं एकमेकांचं?
मला अनन्यामधलं तिचं काम खूप आवडलं होतं आणि आम्ही म्हणजे जुजबी झालं असेल बोलणं, पण ते झालं होतं. आणि नाटकाबद्दलच आहे तिच्या, म्हणजे तिच्या नाटकाला मी गेलो होतो, दादा एक गुड न्यूज आहे, तेही कारण तिचं पहिलं नाटक होतं ते.
दादा
तसं तिचं थिएटरचं तसा बॅकग्राऊंड नाही आहे की ती एकांकिका स्पर्धा किंवा थिएटरचं हे करत आलेली आहे आणि असं केलंय, पण ते तिचं काम स्टेजवरचं बघताना तुम्हाला बिलकुल जाणवणार नाही की त्याची काही, की कारण स्टेजवरच्या कामाला एक वेगळी तयारी लागते. मग तर ते तिच्या कामात तसं दिसत नव्हतं, नवखे पण ते नव्हतं. ती खूपच म्हणजे रिलॅक्स होती त्याच्या स्टेजवर सुद्धा. आणि अनन्यामधल्या कामाचं विशेष कौतुक, कारण ती त्याच्या जे काही डिफिकल्टीज होत्या ते खूप वेगवेगळे होते, चॅलेंजेस खूपच जास्त होते, फिजिकलिटीचे पण होते, इमोशनल पण होते. आणि त्यात ती पहिली फिल्म होती आणि ती एकटीच्याच खांद्यावरची फिल्म होती. म्हणजे असं आपल्याकडे एकतर मुळात असे सिनेमे खूप कमी बनतात ज्याच्यामध्ये स्त्री पात्र हे कुठेतरी मध्यवर्ती त्यांची भूमिका असेल आणि फिमेल लीड पूर्ण फिल्म तिच्या खांद्यावर घेऊन जाईल, असे मुळातच हिंदीमध्येही कमी असतात, मराठीतही कमी असतात.
फिमेल ओरिएंटेड.
त्यात अशी फिल्म तिच्या वाट्याला आली, ती ही पहिलीच फिल्म आणि तिने ते चॅलेंजेस सगळे खूपच इझिली पार पाडले.
क्या बात. सेम ललितचं कोणतं काम?
आनंदी गोपाळ. आणि मला असं वाटतं की आता त्याला ओळखायला लागलं तर मला अजूनच वाटतं की बापरे, ह्याने किती भारी काम केलंय, म्हणजे कारण तो म्हणजे अजिबातच तसा नाहीये म्हणजे. सो ऍक्च्युली मला बघताना त्याची भीती वाटते म्हणजे त्यांची. सो ते खूपच आउटस्टँडिंग. मी त्याचं सगळी कामं पाहिले, मीडियम स्पायसी पण पाहिलंय, सनी पण पाहिलंय. सनी मी थिएटरमध्ये जाऊन बघितलं होतं नोव्हेंबर 2022, मला लक्षात आहे.
<laughs>
हो. त्यामुळे मला आणि what I like about him, जे मी कायम म्हटलंय की त्याचं एक्सपेरिमेंटिंग, तो फक्त मी हिरो आहे ह्या कॅटेगरीत अडकत नाही, which is very rare, कारण खूप लोकांना खूप सेफ खेळायचं. सी, आम्ही दोघंही नशिबाने आम्हाला खूप हिट टेलिव्हिजन शोज मिळाले, त्यामुळे ते एक हा, म्हणजे असं की सेफ खेळूच शकतो ना माणूस, की बाबा मी अशाच पद्धतीचं काम करणार किंवा मी हिरोच आहे तर मी असाच दिसणार.
येस, त्याचे रील्स अजूनही व्हायरल होत असतात इंस्टाग्रामवर.
त्याला ही हो रिस्क टेकर तर तो आहेच आणि त्याला सतत काहीतरी नवीन करायचं असतं, which I feel की खूप भारी आहे.
रिस्क. आता तुम्ही म्हणाल तसं की ह्या सिनेमाच्या पूर्ण शूटच्या वेळेला खूप चॅलेंजेस होते, रोज एक नवीन चॅलेंज. Aarpar मोमेंट कोणती होती? म्हणजे अभी आर या पार, ये तो अभी करना ही है सीन, टेक्निकल वाईज किंवा टेक्निकॅलिटीज किंवा तो सीन इमोशन्स वाईज.
नाही, खूप जास्त. आम्ही तुमची टीजरमध्ये जो शॉट बघितला असेल, तो जो आम्ही जिथे शूट केलाय तिथे पोहोचणंच मुळात खूप चॅलेंजिंग होतं, कारण तिथे गाडीने नाही जाता येऊ शकत होतं.
जो पहिला शॉट.
तिथे चालत उतरत सामान सगळं खांद्यावर घेऊन आम्ही तिथे पोहोचलो होतो. तिथे आत्तापर्यंत याच्या आधी फक्त एकच सिनेमाचं शूट झालेलं आहे आणि ते पण एक 30-40 वर्षांपूर्वी,
गाण्यातलं कट. हो.
ओ.
खूप जास्त, खूप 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 जुनं आहे ते. आणि त्यानंतर तिथे आपण जाऊन शूट केलंय आणि तिथे पोहोचल्यानंतर आमच्याकडे अर्धा तास का पाऊण तासच फक्त वेळ होता, कारण तिथे लाईट
लाईट जा रहा है, लाईट जा,
अच्छा, डे लाईट मध्ये.
गेल्यानंतर डे लाईट मध्येच ते संपवायचं होतं. तो डे लाईट मध्ये पण नव्हतं करायचं खरं तर, तो त्या मावळत्या त्या मॅजिक
मॅजिक लाईट.
हा.
लाईट मध्ये करायचं होतं. आणि त्यात सगळे अँगल्स शूट करून इमोशन वाईज पण तुम्हाला तर ते लिमिटेशन्स होते आणि खूप महत्वाची मुवमेंट होती तिथे. ते आहे. पावसातले काही सीन आहेत, कारण ते पाऊस पाडायचा होता आणि तेव्हा तर तुम्हाला ते एकदाच तुम्ही करू शकता, तुम्ही ते परत नाही करू शकत. भिजल्यावर तुम्ही, कारण आपल्याला मराठी फिल्म म्हटल्यावर आपलं बजेट आणि या सगळ्या गोष्टींचं बघतात, आपल्याकडे काही गोष्टींचं लिमिटेशन असतं.
परत एकदा, हा.
पण आपली टीम आणि लोक एवढे भारी आहेत की आपण ते लिमिटेशनला आपली काय म्हणू स्ट्रेंथ करून आपण आपण चांगलं परफॉर्म कसं करू शकतो याच्याकडे आम्ही जोर दिला आणि त्या मुवमेंट्स पण आम्ही चांगल्या पद्धतीने अचीव्ह करायचा प्रयत्न केला.
हो या,
Thank you so much guys, खूप धमाल आली आणि खूप तुमच्याकडे इन्सायडर्स जोक वगैरे आहेत आणि ती केमिस्ट्री केमिस्ट्री आम्हाला 12 सप्टेंबरला बघायला मिळेल.
thank you. नाही नाही, पण ते 12 सप्टेंबरला बघायला मिळेल त्यांना.
येस
खूप गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अजून काहीच माहित नाहीत सिनेमातल्या.
येस, टीजर में क्या ही समझेगा अभी तक.
ट्रेलरमध्येही नाही समजणार आहेत, कारण ट्रेलरमध्येही आम्ही तुम्हाला अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या ज्या सिनेमामध्येच आहेत, ज्या आम्ही खूप गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत, खूप गोष्टी आम्ही हातच्या राखून ठेवलेल्या आहेत, ज्या तुम्हाला कदाचित हळूहळू हळूहळू रिव्हील होतील.
ओके.
आता फॉर एक्झाम्पल तुमच्या याच्यासाठी, या इंटरव्ह्यूसाठी कदाचित एक गोष्ट आम्ही फोडू शकतो जी आत्तापर्यंत नाही आम्ही कुठे सांगितली आहे.
ओके.
अजून एक खूप महत्त्वाचं पात्र आहे या सिनेमामध्ये, ते म्हणजे एक मांजर आहे आणि ते मांजर अमर आणि प्राचीच्या खूप खूपच जवळचं आहे. त्या मांजराचं काय काय महत्त्व आहे या सिनेमामध्ये ते पण तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल की ते नुसतंच एक फक्त मांजर आहे असं नाही आहे, त्याच्यामध्ये त्याचं काहीतरी एक इम्पॉर्टंट रोल आहे त्याचं, तर ते पण तुम्हाला कळेल.
ओके.
सो तुम्ही जर पेट लवर असाल तर तरीसुद्धा तुम्हाला एक काहीतरी इंटरेस्टिंग याच्यातून एक
तिचं नाव आहे कालिंदी.
कालिंदी, वाव. पण ही खूप मोठी, काय बोलतात त्याला, एक असं पिल्लू तुम्ही सोडलंय ती, काय ते पुढे
कालिंदी नाव आहे. हो, नाही छोटंच आहे पिल्लू.
पिल्लूच आहे.
पिल्लू छोटं आहे पण काय करणार, ती गोष्ट मोठी असेल मे बी.
पण ते हा खूप काय काय घडतं बाबा,
हो,
येस.
ती घडवते.
सो येस, आम्हाला ही जोडी आम्हाला तर ऑलरेडी आवडतेच, एकत्र बघायला खूप धमाल येणार आहे guys. All the very best 12
Thank you.
thank you.
तारखेसाठी आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे सुद्धा.
Oh, thank you so much.
<laughs> Yes, प्रेक्षकांना काय अपील कराल? कारण का येस
मी एवढंच म्हणेन की असं ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे करून नाही चालणार आहे.
चालेल.
येस, थिएटरमध्ये yes
12 तारखेला जेव्हा आमचा सिनेमा येईल तेव्हा आम्हाला विश करण्यासाठी तुम्ही थिएटरमध्ये जा आणि थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा आणि तुमची जी काही विश असेल, तुमचं जे काही आमच्या शुभेच्छा आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचतील.
definitely.
तर ज्यांना ज्यांना आमचे जे काही फॅन्स आहेत त्यांना आम्ही हे सांगू इच्छितो की यावेळेस आम्हाला बर्थडे गिफ्ट हे हवं आहे की तुम्ही थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा, आमच्यापर्यंत तुमच्या शुभेच्छा नक्कीच पोहोचतील.
Yes, how sweet guys. आणि ते येस <laughs>
आणि बाकी लोकांसाठी पण तू सांग, <laughs> हे तर फॅन्ससाठी झालं.
नाही, सगळेच सिनेमा आपला बघणार आहेत ही मला खात्री आहे.
येस
हो.
कारण प्रेम ही खूप युनिव्हर्सल गोष्ट आहे, जेनेरिक आहे, त्यामुळे असं काही फक्त यूथसाठीच आहे असं नाही आहे. प्रत्येकाचा कधी ना कधी हार्टब्रेक झालेला आहे, आपण प्रेमात पडलेलो आहोत, आपण ते सगळं अनुभवलंय जे अमर प्राची आता अनुभवत आहेत.
येस
त्यामुळे प्लीज नक्की बघा. I am very sure तुम्ही खूप हसाल, तुम्ही खूप रडाले आणि तुम्हाला it's a roller coaster. त्यामुळे तुम्हाला जेवढी जेवढी मजा आणि जेवढी एन्झायटी आम्हाला होती हे परफॉर्म करताना, तेवढीच मज्जा तुम्हाला येणार आहे.
येस
आणि म्युझिकल ट्रीट आहे, कारण 8 गाणी आहेत फिल्ममध्ये, आत्ताशी 3 आउट झाली आहेत गाणी.
येस
गोंधळ आहे, तुम्हाला माहिती आहे, 36 गुण आहे, त्याच्यानंतर टायटल सॉन्ग आहे, ठुमरी आहे, अजून 2 रोमॅन्टिक गाणी आहेत आणि अजून एक डान्स नंबर आहे खरं तर.
टायटल्स.
जे सगळ्यात आधी तुम्हाला थिएटरमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे प्लीज प्लीज सिनेमा थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. आणि तुम्ही आम्हाला आत्तापर्यंत दोघांनाही आमच्या प्रत्येक कामावर प्रेम केलेलं आहे, दिलेलं आहे, तर आम्हाला एकत्र आता प्रेम द्या, आम्हाला त्याची जास्त गरज आहे.
Yes,
त्यामुळे प्लीज आमचा सिनेमा नक्की बघा 12 सप्टेंबरपासून Aarpar.
माझं गिफ्ट ठरलेलं आहे, मी येते 12 तारखेला थिएटर्समध्ये. सो तुम्ही सगळ्यांनी सुद्धा या आणि thank you so much guys, खूप मनापासून शुभेच्छा तुम्हाला आरपारसाठी.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much for.
आणि तुला आणि प्रेक्षकांना जाता जाता एक शेवटचा प्रश्न, जे खाली कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकताय की तुम्हाला काय वाटतं, या सिनेमाचा एंड पॉझिटिव्ह असेल का निगेटिव्ह असेल, काय असेल?
कारण ते त्याच्यावर खूप डिस्कशन चालू आहे.
तर काय वाटतं तुम्हाला, जे प्लीज कमेंट करून आम्हाला सांगा आणि फिल्म बघून तुम्ही ठरवा तुम्हाला जे वाटत होतं ते बरोबर आहे की नाही आहे.
करेक्ट. या.
आता मी विचार करायला लागले काय असेल, मी नंतर विचार करते.
नो,
Thank you.
Thank you.
कारण टीजर नंतर अशी बरीचशी म्हणजे ते.
हां, येस. नाही, तू बोललास तेव्हा मी खरंच त्याच्यामध्ये गेले, काय असेल. So thank you so much guys, all the best.
Thank you, thank you.
Thank you.